कविता 20 वर्षापूर्वीच्या. कवितेचं नाव आहे जन्मदाता. कवयित्री आहेत लोपामुद्रा. मातीतून उगून येणाऱ्या अंकुराचं आणि त्याचबरोबर त्याला निपजणाऱ्या मातीचं सारेच जण कौतुक करतात. मातीतून उगून येणाऱ्या अंकुराचं आणि त्याचबरोबर त्याला निपजणाऱ्या मातीचं सारेच जण कौतुक करतात, पण त्या अंकुराचं बीज पेरणाऱ्या दात्याला क्षणभर सारेच जण विसरतात. स्त्री सामर्थ्याची गाथा सारेच गातात. स्त्री सामर्थ्याची गाथा सारेच गातात. अवधानाने अनावधानाने पौरुषत्वाच्या लढाईत एका जीवाची घालमेल होत असते पिता म्हणून उत्तरदायित्व निभावताना. अवधानाने अनावधानाने पौरुषत्वाच्या लढाईत एका जीवाची घालमेल होत असते पिता म्हणून उत्तरदायित्व निभावताना. हृदय आणि काळजात न मावणारी माया साऱ्या आभाळभर पसरत असते. हृदय आणि काळजात न मावणारी माया साऱ्या आभाळभर पसरत असते. मनोपटलाच्या भावविश्वावर अनेक लाटा तरंगत असतात, पण अथांगपणाच्या सागरावर एक उत्तुंग लाट उसळत असते कर्तृत्वाची, कठोरपणाची. या सर्वांना सामावून घेणाऱ्या समुद्राचं नाव बाप असतं, पण ताप म्हणून त्याला सारं जग ओळखतं. हिटलरची उपमा त्याला समर्पक ठरते. पण अथांगपणाच्या सागरावर एक उत्तुंग लाट उसळत असते कर्तृत्वाची, कठोरपणाची. या सर्वांना सामावून घेणाऱ्या समुद्राचं नाव बाप असतं, पण ताप म्हणून त्याला सारं जग ओळखतं. हिटलरची उपमा त्याला समर्पक ठरते, पण त्याचं समर्पण अख्खं आयुष्य पोळून काढत असतं. वटवृक्ष जमीनभर मूळ पसरवत असताना तो मात्र आतून पोखरला जात असतो. धरतीपासून युगानुयुगाचं न मिटणारं अंतर आभाळ बनून भोगत असतो. वटवृक्ष जमीनभर मूळ पसरवत असताना तो मात्र आतून पोखरला जात असतो. धरतीपासून युगानुयुगाचं न मिटणारं अंतर आभाळ बनून भोगत असतो, तरीही मायेचा ओलावा बनून पावसाच्या रूपाने बरसत असतो. कधी पर्वत होऊन हिमालयासारखा, कधी पर्वत होऊन हिमालयासारखा येणारी असंख्य वादळं पेलत असतो. सोसाट्याच्या वाऱ्याबरोबर येणारी संकटं तो निमूटपणे झेलत असतो. कधी नदीचा काठ होऊन दगडगोट्यांचा मारा सहन करीत असतो. आई असते अमृतधारा, आई असते अमृतधारा, पण पित्याला जीवन वाटेवरच्या अमृत मंथनातलं कटुविष पचवावं लागतं. तरीही लढवय्या बनून अगाधपणे तो शिवधनुष्य पेलत असतो. आई असते अमृतधारा, पण पित्याला जीवन वाटेवरच्या अमृत मंथनातलं कटुविष पचवावं लागतं. तरीही लढवय्या बनून अगाधपणे तो शिवधनुष्य पेलत असतो. हे सारं शब्दात मांडतीये, हे सारं शब्दात मांडतीये माझ्या लेकी सर्वोच्च शिखर असणाऱ्या माझ्या हृदयस्थ बापाबद्दल, माझ्या लेकी सर्वोच्च शिखर असणाऱ्या माझ्या हृदयस्थ बापाबद्दल, माझ्या हृदयस्थ बापाबद्दल.